Audio Jungle. Audio Jungle.
या प्रजासत्ताक दिनाच्या सर्व भोकरदनवासियांना खूप खूप शुभेच्छा.
तुमचा नंबर सांगा मला. करायला.
दरवर्षी आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो, परंतु आजचा प्रजासत्ताक दिन हा आपण एका गव्हर्नमेंटच्या स्कीमच्या प्रमाणपत्राच्या वाटपास साजरा करत आहोत. खरं तर या ॲग्रीस्टॅक योजनेसंदर्भात जी तुम्हाला माहिती दिलेली आहे, सर्व जे शेतकरी आहेत त्यांनी स्वतःहून पुढे येऊन ह्या ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये सहभागी व्हायचं आहे. त्या योजनेचा उद्देश असा आहे की आपले जे सातबारा आहेत या सातबारामध्ये तीन गोष्टी अटॅच होणार आहे. पहिली गोष्ट आहे ती आधार कार्ड. आधार कार्ड तुमच्या सातबाराला अटॅच होणार आहे. एकदा आधार कार्ड अटॅच झालं की त्याचं डुप्लिकेशन, एका व्यक्तीचं एकच आधार कार्ड असतं, दोन आधार कार्ड होतात का? नाही होत, एकच आधार कार्ड असतं. तसं सातबाऱ्यावर त्याची जी नोंद आहे ती आधारला अटॅच असल्यामुळं एका सातबाऱ्याचे दोन सातबारा, तीन सातबारा एका व्यक्तीचे असे असणार नाही. जो गट आहे तो एकाच व्यक्ती आणि एकाच सातबाराला आणि एकाच आधारला अटॅच असणार आहे. दुसरी गोष्ट, आपली जी पीक पाहणी आपण दरवर्षी आता ऑनलाईन पीक पाहणी केलेली आहे, आता ही पीक पाहणी पण ह्या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत अटॅच होणार आहे. त्यामुळं तुमच्या भविष्यामध्ये जे काही विमा असतील होणार आहे. तिसरी गोष्ट, आपल्या सातबाराचा जो काही जो मॅप आहे त्याच्यामध्ये जे जिओ कॉर्डिनेट असतात आपण त्याला म्हणतो की त्याच्यामध्ये लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड असतं. म्हणजे तुमचा जो सातबारा एक एकरचा आहे तर त्याच्या चार बाउंड्री कोणत्या आहेत त्या जिओ टॅगने त्या मार्क होणार आहे आणि तो आपले जे एम आर सॅट हे जे आहे ते त्याला ती माहिती पुरवणार आहे आणि तुमचा सगळा सातबारा हा जिओ टॅग होणार आहे. म्हणजे तुमच्या सातबारावर परत कुणी अतिक्रमण केलं तरी तुम्हाला त्याच्यामध्ये काढायला काही त्रास होणार नाही. अशा प्रकारे ही योजना आहे. ही योजना प्रायोगिक तत्वावर आपण काही गावांमध्ये राबवलेली आहे, त्याचा चांगला प्रतिसाद आहे. बाहेर काही स्टेटने म्हणजे गुजरात असेल किंवा इतर काही स्टेटने ही योजना यशस्वीपणे राबवलेली आहे. आपल्याही आपल्याला सातबारामध्ये एवढे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येतात, एवढे डिस्प्यूट असतात, एवढ्या केसेस चालतात हायकोर्टपर्यंत, परंतु ह्या योजनेमध्ये जर त्याचा व्यवस्थितपणे अंमलबजावणी झाली तर ह्या केसेस पण कमी होण्याचा त्याच्यामध्ये लाभ होणार आहे. त्यामुळे सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की सर्वांनी या योजनेमध्ये स्वतःहून सहभागी व्हायचं. आमचे तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील आणि ग्रामसेवक असतील हेही त्या योजनेमध्ये काम करत आहेत, परंतु जर नागरिक स्वतः सहभागी झाले तर ही योजना अधिक प्रभावीपणे आपल्याला राबवता येईल.